श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत. आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ ची भक्ती करत असताना प्रत्येकालाच अनुभव पटकन येतात असे नाही, परंतु स्वामींची भक्ती करत असताना काहींना अनुभव पटकन येतात तर काहींना अनुभव येण्यासाठी वेळ लागत असतो. परंतु स्वामींची केलेली भक्ती कधीच वाया जात नाही, कारण श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीच कोणाचे स्वतःकडे काही सुद्धा ठेवत नाहीत. एकदा जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ अशी कमेंट जरी केली तरी देखील योग्य वेळ आली की त्या बदल्यात स्वामी खूप काही देऊन जात असतात. परंतु कधीच कोणालाच योग्य वेळ आल्याशिवाय काहीच भेटत नाही. प्रत्येकाला आपापल्या प्रारब्धाचे भोग हे भोगावेच लागतात आणि जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा मात्र स्वामी भरपूर देऊन टाकत असतात. कधीच कोणत्याच गोष्टीचा विचार करत नाहीत. कधी कधी तर एखाद्याची भक्ती स्वामींवर एवढी असते एवढी असते की स्वामी नशिबात नाही ते सुद्धा देऊन टाकत असतात. म्हणजे स्वामी भक्तांसाठी प्रत्येक वेळी ते चांगले कर्म करत असतात, नेहमी भक्तांच्याच हिताचा विचार करत असतात. स्वामी हे नेहमी आपल्या भक्तांचं कसं भलं होईल, कल्याण होईल, रक्षण होईल या गोष्टीचाच विचार करत असतात आणि आपल्या भक्तांसाठीच प्रयत्न नेहमी करत असतात. आपल्या भक्तांचा विश्वास हा नेहमीच स्वामींवर जर असेल ना तर स्वामी अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करून टाकत असतात आणि आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे नक्कीच करत असतात. तर असेच स्वामींचे अनुभव प्रत्येक भक्ताला खूप सुंदर सुंदर स्वामी देत असतात आणि आजचा अनुभव देखील तसा स्वामींनी सुंदर असा दिलेला आहे. या आजचा अनुभव जो आहे तो एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि या ताईंनी आपल्या चॅनलवर आत्ताच काही दिवसापूर्वीच त्यांचा अनुभव शेअर केला आणि त्यानंतर लगेचच त्यांना अनुभव देखील खूप सुंदर आलेला आहे. तर त्या ताई या पुणे जिल्हा येथील राहणाऱ्या आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये जो स्वामींनी सुंदर अनुभव दिलेला आहे, चला तर मग ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. समर्थ.
श्री स्वामी समर्थ. <clears throat> अहो काय झालं तुम्हाला ते त्या दिवशी सांगितलं ते अनुभव
हां. हं.
आणि संध्याकाळी मुलगी आहे ना, तिचं सामान त्यांचं घर जायचं होतं ना,
हं, हं.
आहे ना वेळ तुम्हाला?
हो आहे ना, आहे मग.
हा, तर ते ते सामान हा करायचा होता अनुभव शेअर.
ना तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे का ताई? नाव सांगताय का?
आता नाही अहो, मी नाव आहे कसं होतं पाठत नाही तर नाही का.
हो हो बरं चालेल का मग. जिल्हा तालुका काय सांगायचं आहे का?
हा, तालुका मावळ, जिल्हा पुणे सांगा आपला.
हो.
आणि कसं होतंय जरा दुसरं असलं की काय नाही आहे पण नाही का, मग त्या दिवशी त्यांचं आहे ना अतिक्रममध्ये नाही का ते घराचं जायचं होतं, क्लिप दिलेली माझी मुलगी, तर तिचं ते अतिक्रममध्ये जायचं होतं, तर ते घर काही तोडलंच नाही, म्हणजे तोडलं होतं तर ते सामान सगळं तिकडं आणून ठेवलं तिने आमच्या घरी, कपडे वगैरे कपाट दिवाण बिवाण ना तिकडं आणून ठेवलं.
हं हं. हां हां. हं. जवळ आहे का तुमच्या तिथून?
हा हा जवळ आहे.
तिचं घर का?
हा, तर पिंपरी चिंचवड नाही का चिखली इकडं भोसरी आकुर्डी तिथं आहे ना ते.
हां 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 हां. हां हां हां.
आणि आळंदीला जातात तिथूनच रोडनी जातात.
हां हां.
तर मग ती म्हणली की नाही का, म्हणली आली इथं इथं ठेवलं होतं तर ती इकडं आली होती, तर त्यावेळेला ती निघाली तर सगळं पावसाने आमचं ते काम चालू आहे वरून ते ते टेरेसचं वॉटरप्रूफ काढले तर ते पाणी सगळं गळलं, तिची थोडी कपडे भिजली नाही का.
हां हां.
तर मला म्हणले आता जाऊ दे मरू दे मम्मी, मी घेऊनच जाणार आहे. तर म्हणलं जा बाई, म्हणलं आता तू लक्ष नाही दिलं तर आता जा घेऊन, तुमचं राहिले तर म्हणलं जा तिथं जा.
हं.
मग मला म्हणली नाही ना मी उद्या टेम्पो घेऊन येते, जरा रागारागात बोलून गेली निघून ती.
हां हां.
आणि मी मग संध्याकाळी झोपले आणि एक मोठं पाण्यात तळ असं, आणि त्याच्यात आहे ना अशी स्वामींची मूर्ती आणि ती मुलगी, अशी मुलगी होती कुमारिका अशी, लई पण वयाची नाही लई पण नाही, आणि ती अशी पाण्यात ती खाली बुडलेली होती आणि तिच्या हातावर अशी ती मूर्ती ठेवलेली स्वामींची, चांगली एवढी अशी उंच अशी स्किन कलरची नाही का आपल्या अशी.
हां. हं. हां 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 हां.
आणि अशी आणि ती अशी घेऊन घेऊन तिकडून आले आणि मी म्हणते स्वामी आले स्वामी आले स्वामी आले, आणि ती एकदम आली माझ्या पुढून अशी भस्कन वरती निघाली अशी नाही का.
अरे बापरे! हां हां.
हा, मला म्हणली की मी नाही मी नाही स्वामी नाही आले, मी आणले म्हणली त्यांना.
हां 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 हां.
मी इथंच होते ना तळ्यात, मी त्यांना घेऊन आले. तर मी म्हणलं अगं असं नाही करायचं म्हणलं, हे ना थोडेसे माझे पण जरा मूर्तीला झाले त्याला तेच विचारायचं होतं.
हं.
की म्हणलं की अगं असं नाही करायचं म्हणलं, ती आहे ना कुणीतरी असं तिला कुठं समजा तिच्या नाके डोळे काय जर झिजला असं इकडून इकडून म्हणून मी हातात घेतली तिला पाहिली आणि म्हणलं अगं त्याच्यामुळे ते विसर्जन केलेलं हे मला नाही दिलेलं, म्हणलं हे ना ते वि त्याच्यामुळे विसर्जन केलेलं आहे. मला काय आता मला माहिती मी घ्यायला पाहिजे नव्हती ती, पण नाही का मी तिला सांगितलं आता हे खरं आहे का कुठे, पण प्रत्यक्ष स्वप्नामध्ये मला असं दाखवलं बरं का.
नाही. हां हां हां.
तर मग तिने ती ती पोरगी आणि ते कुठं गायब झालं मला नाही माहिती मग नाही का.
हां, हां, हां.
आणि सकाळी खरोखर माझी मुलगी आली, मग मी जागी झाले आणि सकाळी खरोखर माझी मुलगी आली आणि म्हणजे मी सामान घ्यायला आलेली आहे, मी आता सामान घेऊन चाललं, अगं आता झालं हे पण यायच्यात हे यायच्यात. म्हणजे बघा आता ती स्वामींची लीला काय असावं आगात बघा ना हो.
हां, हां.
आता इतके दिवस नाही ठेवलं ते भिजलं का नाव त्यांच्या घरी का नाही न्यायला न्यावं नाही का.
हां, हां.
आणि मग मी म्हणले की नाही का तर सामान घेऊन गेली आणि मला काय म्हणती झालं आता उगाचच मी सामान इथं आणलं इकडं बरं झालं आता हे यायच्या दहा बारा दिवसांनी. तुम्हाला काय सांगू एवढा आनंद झाला एवढा आनंद झाला की बापरे बाप.
<chuckles> अरे वाह!
बघा इतक्या दिवस ते सामान इथं ठेवलं, योग्य वेळ आली, ते स्वतः आले. मी सांगते ना तुम्हाला, मला ते स्वतः येतात बघा, स्वतः येतात ते की आलो मी नाही का आलो मी म्हणून मला सांगितलं की मी आलोय म्हणून आता यायची वेळ झाली बघा ना कसं असं नो बघा की असं म्हणजे नाही का असं भरून आलो होतं तिथं ती काल आली सामान घेऊन गेली आणि मम्मी म्हणली माझ्या आता घराला घर पण आले.
हां, हां. हां, हां. हं.
अगदी सहज बोलली झालं आता ते दहा बारा दिवसात ते येणार आहे. मी निशब्द झाले जरा वेळ आणि ते स्वप्न आठवलं तर म्हणली का गं तू तर काहीच नाही बोलली. मी तिला काहीच नाही म्हणले पण मला ते असं होत होतं की ती मुलगी हातावरती नाही आणि तिनेच आणलेले स्वामी होते आणि खरोखर तिने गणपतीपुळ्यावरूनच आणलेले ते स्वामी.
अरे वाह! <chuckles>
बघा ना कसं काय म्हणलं काय मी अशी अगदी निशब्द झाले होते घडीभर, मला काय बोलायचं पण नव्हतं सुचत. अगदी ती बोलली आणि जे समोर समोर मला घडलं आणि त्यावेळेला ती आली ना खरोखर तिने आणि जावाईनीच गणपतीपुळ्यावरून स्वामी आणलेले आहेत मला.
अरे वाह! हां, हां, हां.
हा आणि ती बरोबर त्या पाण्यातून निघली, असं तळ म्हणजे समुद्र असं दाखवलं म्हणजे नाही का पाणी, आणि त्या ती खाली बुडलेली होती आणि ती डायरेक्ट हातावर होते म्हणती आणि मी म्हणते स्वामी आले स्वामी आले स्वामी आले आणि अशी ती सरसर सरसर सर चालून येत होती आणि तिच्या हातावरती स्वामी होते.
हां, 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 हां.
आणि मग मला नंतर मी थोडा वेळ निशब्द झाले. आताशी म्हणते माझ्या घराला घर पण आलं, मग मी बरं झालं बाई सामान आणलं. इतकी मी व्यवस्थित बोलत होती ना अगदी म्हणजे मला निशब्द करणारे तो अनुभव म्हणजे मला एवढा वा माझ्या मनाला भावलाय ना हो की काय बोलावं मला हे सुद्धा कळत नव्हतं. मी म्हणले यांना सांगायचं पण मी कसं सांगू, आणि जे खरोखर रिअल घड घडतंय माझ्या डोळ्यापुढं ते
हां, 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 हां.
असं रिअल स्टोरी अगदी तिने ते स्वामी आणले गणपतीपुळ्यातून, म्हणजे जे समुद्रातून आलेले दाखवलं ते दाखवलं आणि बरोबर त्याला जोडून बरोबर ती बोलली अशी एकदम.
हो, हो. <chuckles> किती छान.
आणि हा किती छान. आणि सहज म्हणली आता माझ्या घराला घर पण आलं आणि अगं मम्मी आता येणार आहे ते दहा बारा दिवसात, म्हणजे असं माझ्या कान मी सांगते ना तुम्हाला अगदी नाही का काहीतरी असं ते पट काळजात पटकन हे असं असं म्हणजे
हां.
हां.
मनाला भावून टाकणारा किंवा खरोखर खरोखर तुम्हाला मी सांगते, खरोखर स्वामी भक्ती ज्यांनी भक्ती करायची ना त्यांनी मने भावे करा. किती मला मी सुद्धा स्वतः याच्याच वेळेस म्हणत होते नाही देव घरात नसतो असं मी लय लय बोलायचे मी, कारण तसं घडत होतं ना हो. पण एवढंच की की अगदी सोडली नाही भक्ती.
हां.
आता काय होईन ते होईन, तेच होईन, काय व्हायचं ते होईन.
हां, हां.
आणि खरोखर भक्ती करावा. ज्याच्यावर प्रॉब्लेम आहे थोडा दिवस आपलं जे प्रारब्ध आहे ते गेल्याशिवाय आपल्याला ते काही मिळत नाही बघा.
अहो आपल्यालाच काय देवालाच भेटत नाही. तुम्ही सांगा आता मंदिरातल्या देवाला टाकीचा घाव सोसल्याशिवाय देव पण येतंय का?
नाही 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 लय मी मा मन म्हणजे एकदम लावून टाकणारा किंवा माझ्या मनाला पहिल्यांदा एवढा. आणि ती तिकडं नाही जावं तिकडं म्हणली, मी घरी आल्या नाही मी तिथं सेवा करणार आहे तेवढीच करणार आहे, परत करणार नाही. त्या दिवशी स्वामी परत समुद्रातून परत माझ्या जवळच घेऊन आलेली आणि मुलगीच होती ती, फक्त वेगळं रूप दाखवलं, ती मुलगीच होती.
हं, हं.
आणि माझ्या अंगावर आता पण छार येतात, माझ्या डोळ्यातून असं पाणी नाही का डबडबून येतं, काळजाला असं भिडल्यासारखं होतं की खरोखर देवावर जर विश्वास ठेवला ना तर खरोखर खरोखर देव आहे, हे मात्र खरं झालं.
हो, हो, हो. हो ना, हो.
आणि
विश्वास ठेवला तर दगडामध्ये देव आहे, नाहीतर मंदिरामध्ये सुद्धा नाही.
लय लय मी खरोखर आहो, खरोखर ज्याच्यात प्रॉब्लेम आहेत ना त्यांनी खरोखर सेवा करावा आणि मने भावे करावा आणि खरोखर देव आहे. आणि जेवढी परीक्षा घेत ना तेवढी घेतो, त्याच्या आधी देव काहीही देत नाही, एवढं खरं काही नाही देत.
देत नाही. हो ना. योग्य वेळ आल्याशिवाय कधी कोणाला काहीच भेटत नाही.
मी आमची आता आमच्या गावात आहे ना, मी तुम्हाला सांगितलं ना मागं ते म्हणजे झिरोतून हिरोतून काय म्हणलं झिरोतून हिरो बनवलं ते. मी आमच्या मी आता त्या दिवशी मी गेले आणि तो माणूस म्हणला अहो अठ्ठावीस वर्ष जे कुणाला जमलं नाहीये ते आता ह्या बाईने गावाला न्याय निवडून दिला ना, अख्ख्या पाच तालुक्यांना दिला. एवढं म्हणजे नाही का असं असं समोरून असे दिसतात जसे काही स्वामीच बोलतात असं मला वाटतं, असं माझ्या समोर तेच बोलतात असं वाटतं कधी कधी.
हां, हां. अरे वाह! <chuckles>
आणि भरून येतं ना अशी नाही का खरेदी करायला लागतं, अंगावर शहारे येतात असे असं भरून येतं नाही का असं म्हणजे असं की आपलं कोणीतरी जगाचं आहे बुवा आपल्याला काहीतरी नाही का म्हणजे असं.
हो, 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 हो.
आणि आता आता सगळी जी नाती आहेत ना ती मला फिकी पडल्यात.
हो ना, हो ना.
आणि अहो नुसतं परीक्षा घेताना होय सगळी नाती बिती सगळं सगळं तोडून टाकतात सगळं सगळं म्हणजे काहीतरी विरोध करून हे करून की हे कितपत चालतंय त्याच्याबरोबर असं म्हणजे असे स्वामी खरोखर परीक्षा असले लय म्हणजे लय.
हं, हं, हं. हो ना, हो ना. दाखवतात स्वामी प्रत्येक गोष्ट.
आणि मुलीच्या मला तुम्हाला सांगायला मी कालचाच ना मला एवढं इतकं म्हणजे ना असं वाटत होतं ते सांगेन तुम्हाला, असं एवढं झालं होतं मला. आणि ती काल ह्या टायमाची आली आणि तिथं तिथं ती घेऊन गेली सामान.
हं.
आणि तिचं आता तिचं ते घराचं व्यवस्थित लावलं बिवलं, आज त्या पाहुण्याचा बड्डे आणि अगदी सहज बोलली आता दोन वर्ष व्हायला येईन, अगदी सहज बोलली की आता येणार आहे ते दहा बारा दिवसात अशी बोलली.
हं. हां, हां, हं.
हा, आणि संध्याकाळी झोपेत हा संकेत मिळाला मला. मी आणि कसं होतं त्याच्यावर म्हणजे नाही का प्रश्न उभा राहतो पण त्याचे उत्तर बरोबर आतून मिळतं. कसं जोडून, कसं काय करून, कसं काय करून, मला हा विषयच नाही. आणि मी आता बोलले ना हो, मी तुमच्याशी शेअर केलं ना, मला नाही कळत. मी त्या ज्या वेळेला तुमचं ऐकते ना मी, तेव्हा मला कळतं की मी असं बोलले म्हणून.
हां.
खरंच अहो त्या टायमाला मला फरक
<chuckles> <chuckles>
<laughs> मग मला कळतच नाही की मी काय बोलले काय नाही बोलले, म्हणजे असं अशा गोष्टी.
हां. हां, हां, हां.
लय म्हणजे लय, पण वेळ आली ना तर नाही, प्रारब्ध आहे ना, प्रारब्ध फेडल्याशिवाय काही नाही. तुम्ही चार वर्ष मी बघितलं, जीवाचा आकांत करून मी करीत होते, पण नाही झालं शक्य.
काहीच नाही. हो ना, हो ना. हं.
आणि ते योग्य वेळ आल्याशिवाय शक्य होत नाही या गोष्टी खरं.
नाही. हो ना. हो.
आणि खरोखर जे करताना जे सेवा ते मने भावी करावा. आणि लय म्हणजे लय मोठं हे, लय मोठी सेवा काहीच नाहीये फक्त.
वाया जातच नाही ना ओ ताई. सेवा केलेली वाया कोणाचीच जात नाही. थोडा फरक असतो. काहींना पटकन अनुभव येतात, तर काहींना वेळ लागत असतो अनुभव यायला.
हा हा, हाय हाय हाय. ते वेळ
कारण ते आपल्याच प्रारब्धाचे भोग असतात ना ओ ताई.
हा, एवढंच कळलं, एवढंच कळलं की प्रारब्धाचे भोगल्याशिवाय सुट्टी नाहीये.
हो ना, हो ना.
आणि खरोखर प्रारब्ध आहे आणि हे आहे ते खरं.
हं. हो.
लय म्हणजे लय कठीण प्रसंग, कठीणातून कठीण, लय बेकार.
हं.
एवढे आरोप त्यात बिनबुडाचे हे फक्त मात्र मात्र एकच केलं मी की मी लय मोठा त्याग काय केला की फक्त आणि फक्त ते आणि ते धरलं, मी बाकी सगळं सोडून दिलं. तुम्हाला पहिलाच अनुभव म्हटलं होतं.
हो, हो.
आणि सगळं जर सोडायचं म्हणलं तर माणूस नाही का म्हणतो एकालाच कुठंतरी काय पकडून राहिलं तर जीव वाचतो, हे सोडायचं ते धरायचं ते धरायचं, मग हा ही नाहीये.
हो, हो.
हे खरं असतं संत महात्म्यांनी केली ना नामस्मरण. तुम्ही काही करू नका नामस्मरण. आता मी ना उद्या पूजा करणार आहे, मग तुम्हाला फोटो पाठवते नाही का, देवीचं आमच्या देवघराचे फोटो पाठवते.
बरं. बरं, बरं चालेल.
हम्म. तर बघा असा अनुभव आला आणि ती तशी बुडली आणि ते समुद्राच्या तिकडून आणलेलं आहे आणि ते तिकडूनच आलेलं आहे, गणपतीपुळ्यावरूनच आणलं आणि तेच समुद्र आणि तेच तेच सगळं तेच.
हं.
<laughs> कसं असेल ना हो?
<chuckles> खूप छान अनुभव आहे ताई.
हा
खूप सुंदर अनुभव आहे.
<laughs> मी म्हणलं यांना सांगावं, पण हे म्हणतील काय सारखं सारखं नाही, कालच सांगणार होते ते.
हां, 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 हां. नाही खूप छान सांगितलं पण ताई. चला शेअर करते मी हां.
हा हा हा.
चला श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. स्वामींची सेवा करत असताना जेव्हा स्वामी शक्ती पाठीशी असते ना, तर तेव्हा असे सुंदर सुंदर अनुभव स्वामी देत असतात आणि आपल्या भक्तांना आपले अनुभव देऊन चमत्कार दाखवत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. मला तर या ताईंचा अनुभव खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ.
लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर एखादा स्वामींचा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. खूप लोकांच्या तुमच्यासारख्या अडचणी असू शकतात आणि त्यांना एक मार्ग भेटतो. जेव्हा तुम्ही तुमचा अनुभव लोक ऐकतात तेव्हा जर एखाद्याला तुमचा अनुभव ऐकून जर तो जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळते. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि यासाठी तुम्हाला स्वामींनी अनुभव दिलेला आहे, त्यामुळे आता पुढील कार्य तुमचे आहे. स्वामींचे सेवेकरी हे नक्कीच वाढले पाहिजेत आणि यासाठी प्रत्येकाने प्रयत्न हा केलाच पाहिजे. तर खरोखरच या ताईंचा अनुभव ऐकून खूप बरे वाटले. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.